चल तुम्ही लवकर आले तर लवकर आले तर बरं झालं. मी ना नाही का दवाखान्याची माहिती काढली. चला आपण जाऊ, चल बरं जाऊ अं, दवाखान्यात जाऊ त्या. आणि मला मित्रांनी सांगितलं त्या दवाखान्यात पण जाऊन भेटू, काय म्हणते ते डॉक्टर येईन तर काय नाही तर काय माहीत का. ते सविता होय म्हणते, सविता घुमणे, अं, सविता हो सविता घुमणे, डॉक्टर सविता घुमणे म्हणे बाप्पा. तर अं, जाऊ भेटू, काय म्हणते काय नाही तर सांगू तिले. अन पाहू आता काय होते तर.
हो चाल ना चाल ना चाल ना, जाऊ ना, जाऊ भेटू तिले. मी पहिलेच खोटी बोलून आले आईसोबत. मी म्हटलं मैत्रिणीचा बर्थडे आहे म्हटलं, जातो म्हटलं मी म्हटलं तर जाय म्हणे आई म्हणे. पहिले नाही नाहीच म्हणे, मग का नाही जातो म्हणे, जाय म्हणे मग म्हणे. मी मलाही मागं लागली तर चल भेटू, पटपट झालं पाहिजे. आणि ज्या दिवशी करण मग त्या दिवशी येऊ आपण. हो चला, उंच्या पहिले चला बरं. आणि तशी ऊन झालीच आहे पण घरी अं, लवकर जा नाही झालं पाहिजे मग. चल बरं चल. या ती गाडी, मी तर ऑटोनच आलो, तू ऑटोनच आला का?
नाही हो, ए, गाडी मी पार्किंगला लावली आहे तिकडं. अन् तिकडं नाही आणली मी गाडी, तिकडंच लावलेली आहे. ते अं, कामाचं तिथून कामाच्या ठिकाणी मी साईडवर गेलो होतो, तिथं काम पाहून आलो आणि इकडं गाडी लावून दिली. आणि तुम्ही दिसले मला दुरून दिसले, तुमचीच वाट पाहत होती मी ते अं, होतो मी त्या पांढरीवर. तर तुम्ही दिसले मग येताना, म्हणून मग मी म्हटलं तुम्ही इकडे तिकडे पाहत राहा, मग तुमच्या समोर आलो.
बरं बरं चाल मग चाल.
काय झालं मॅडम, काय झालं? बरोबर आहे ना सगळं? होईन का काम होईन का? तेवढं तेवढं काढायचं आहे आपल्याला. अं, आमचं लग्न जुडलेलं आहे पण का नाही घरी माहीत नाही असं काही. घरी माहीत म- पडलं गिडलं ना तर आपण घेऊन आमचं नाही का तसं अं, चार महिने लग्न लेट होणार आहे. सहा महिने होते पण आता दोन महिने निघून गेले, चार महिन्यापर्यंत हे अं, आता किती महिने झाले तिले?
हो तिला तीन महिने होऊन गेले, तीन महिने होऊन गेले तिला. आता अबॉर्शन करू शकत नाही, कारण की अबॉर्शन जर केलं ना तर अं, धोका होईल. आणि मी असं अं, करणार नाही, कारण की ठेवायला ना कानून कायद्यानं गलत आहे, त्याच्यामुळे मी करणार नाही. अं, तुम्ही अगर करायचं असलं ना तर अं, तुमच्या आईवडिलाला घेऊन या आणि तिच्या आईवडिलाला घेऊन या, दोघातून कोणाच्या आईवडिलाला घेऊन या आणि तुमच्या संमतीनं आम्हाला तसं लिहून द्या, अं, तेव्हा मी करणार, असं नाही करणार. मग मी जर असं केलं ना तर करूच शकणार नाही असं. हे पाप असते आणि हे कानून कायद्यानं अं, अं, गलत असते, कानून कायद्याच्या विरोधात असते.
मॅडम जमा ना, जमा ना मॅडम, थोडंसं जास्त पैसे घ्यायला लागेल पण जमा ना मॅडम, थोडंसं अर्जंट आहे ना मॅडम. थोडंसं कसं अं, आ- आमचं लग्न जुळलेलं आहे मॅडम, तुम्ही समजून घ्या. पण कसं अं, हे असं घरी घरी माहीत पडलं का तिच्या घरी प्रॉब्लेम, माझ्या घरी प्रॉब्लेम लग्नाच्या पहिलेच, अं, त्याच्यामुळे थोडंसं हे आहे मॅडम, बाकी काही नाही. तुम्ही लगेच अं, आमच्या गावाची पोरगी आहे तिला विचारून घ्या सगळं. आमचं काही अं, चोरी लपीचं नाही आहे ना मॅडम. पण कसं लग्नाच्या पहिलेच हे असं अं, तिला तीन महिने झालेले आहे आणि लग्नाला चार महिने म्हणजे सात महिने होऊन जाईल ना मॅडम, सगळ्यांना माहीत पडत. त्याच्यामुळे लग्न झाल्यावर लगेच मग असलं तर काही नाही म्हणून मॅडम थोडं लागेल जास्त पैसे घेऊन घ्या.
तुम्हाला सांगितलं ना मी, मी सांगितलं ना मी असे कामं करत नाही आणि पैशाचं लालूच नका देऊ मला. अन् माझ्याकडून होणारच नाही हे काम. हे अ, विरुद्ध आहे, कायद्याच्या विरुद्ध आहे, मी करू शकत नाही. मी करणार पण ते तुमच्या घरची संमती असली पाहिजे. कोण नाही कोणी सोबत आणा तुम्ही, आई वडील, तिच्या आई वडील आणा, नाही तर मग तुमच्या आई वडील आणा, आणि त्यांच्या यानं मी करू शकणार. त्याचे हे असल्यावर हे असं नसते होत माझ्याकडून, मी तर नाही करणार. तुम्हाला दुसऱ्या इकडून करायचं असेल करू शकता, पण दुसरे पण तुम्हाला हेच सांगणार. अगर होत असेल तर तुम्ही पहा दुसऱ्या इकडं, पण मी तर नाही करणार, तुम्हाला क्लिअर सांगत आहे. अन् असं अं, हे कसं तुमच्या आईवडिलाला कोणातरी घेऊन या, घेऊन या तुम्ही.
मॅडम, आई वडिलाला घेऊन यायचं असतं तर मग असं केलंच नसतं ना. त्याला सांगत असतं तसं काही केलं असतं, राहू दिलं असतं. पण हे सांगू शकत नाही म्हणून तर होय ना. तुम्हाला म्हणलं लगेच डबल पैसे घ्या, मी द्यायला तयार हो ना, पण थोडं करून द्या ना मॅडम. का तुम्ही समजून घ्या ना.
नाही म्हटलं मी एका शब्दात. ऐकू येत नाही का तुम्हाला? हे तुम्हाला आधी समजायला पाहिजे नव्हतं. आता तिला दिवस गेले, तीन महिने झालेले आहे. तीन महिन्यामध्ये थोडं अवघड असते. दोन महिने ठीक आहे बा, पण तीन महिने बरंच हे असते. तीन महिन्याचं म म्हणजे कसं त्या बाईला त्रास होईन, त्या मुलीला त्रास होईन लय, त्याच्यामुळे नाही हे होऊ शकत. तर तुम्ही मला माझ्या मनानं तर असं करू नका, कारण की तिचं पहिलं पहिलं आहे, मग नंतर कसं लग्न झालं आहे तुमचं तरी राहायला मग त्रास होऊन जाईन, म्हणजे अवघड होईन तुम्हाला. तर सांगून द्या तुम्ही घरी, तसंही तुमचं लग्न जुडलेलंच आहे ना, मग काय भीती आहे आता याच्यात? त्यात काय आहे एवढी गोष्ट? घरी सांगून द्यायचं आणि ठेवून घ्यायचं. तीन महिने बरेच दिवस झाले तिला, अजून कुशान कशी कशान काय झालं? हां, एवढ्या दिवसाचं तुम्ही म्हणजे कुठूनही करा, मी तर नाही करणार, बाहेर ठिकाणी कुठूनही केलं तरी पण मग सामकनी अवघड होऊन जाते, राहायला तकलीफ होते, राहत नाही लवकर मग असं. म्हणून म्हटलं तुम्हाला, माझे मी तर तुम्हाला सांगते की तुम्ही काही असं करू नका, लग्न जुडलेलं आहे ना तुमचं, मग सांगून द्या बिंदास घरी.
मॅडम, तुम्ही माझी परेशान समजून नाही राहिली. मॅडम, तुम्ही माझी परेशान समजून नाही राहिली. मी घरी सांगू शकत नाही. अगर घरी सांगितलं ना लय अं, तमाशा होईल मॅडम, तिथं पण होऊन जाईल घरी, तिच्या घरी माझ्या घरी लग्न जुळलेलं आहे आमचं, काही टेन्शन नाही आहे. पण ते लग्नाच्या पहिले बरं नाही वाटत, त्याच्यामुळे अं, बाकी काही नाही आहे. आणि तीन महिने झाले तर काही इलाज म्हणजे होत नाही का आता असं काही असं ना मॅडम, इलाज तर काही असं
इलाज आहे हो, इलाज भरपूर आहे, पण ते कानून कायद्याच्या बाहेर जाते ना, त्याच्यामुळे मी नाही करू शकत. मी असे केसेस घेतच नाही हातात, मी असे केस आजपर्यंत घेतले नाही, घेणार नाही. आणि तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या आईवडिलाला घेऊन यावं लागेल, त्याच्या संमतीनं मी करू करीन, असं करणार नाही.
नाही जमणार का मॅडम मग? अं, आईले बाबाला घेऊन यावं लागेल का?
हो, तुम्हाला कोणाला नाही कोणाला घेऊन यावं लागेल, जेणेकरून समोर जाऊन मी जिम्मेदार राहील नाही ह्या गोष्टीसाठी.
बरं मॅडम, ठीक आहे. तुम्ही आता नाहीच ऐकून राहिले अं, तर ठीक आहे.
बेटा उठ आता. काय नाव आहे का तुझं? नाव काय आहे का तुझं? रोशनी आहे ना मॅडम, माझं नाव रोशनी. तुझं खरंच लग्न जुळलेलं आहे काय पोरासोबत? हो मॅडम, लग्न जुळलेलं आहे आमचं, पण ते लग्नाच्या आधी असं झालं ना मॅडम. किती महिने झाले मॅडम मला? भरपूर महिने झाले, तीन महिने झाले. तुला तुला कळलं कसं नाही ग? हां, तीन महिने तुला पाळी नाही आली, तुला कळलं कसं नाही? मॅडम थोडा घरी प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे नाही लक्षात राहिलं मॅडम. बरं ठीक आहे, उठ. पण आता नाही असं होणार नाही, शक्य नाही होणार माझ्याकडून. मी सांगितलं त्या मुलाला, तुझ्यासोबत जे आले आहे ना त्याला सांगितलं मी, तू अं, तुझ्या आईवडिलाला घेऊन ये. तुझ्या आईवडिलाला सांगून टाक सगळी गोष्ट आणि अं, त्यांना घेऊन ये. मग आपण बघू काय करायचं. तर मला तर वाटते तुझ्या आईवडिलाला सांगितलं तर ते तुला असं करू देणार नाही. आणि अं, केलंय बी ना तर अं, तुला मी एक डॉक्टर म्हणूनही सांगते आणि एक अं, बाई म्हणूनही सांगते, थोडं राहायला अवघड जाते बरं नंतर. तुझं लग्नही जुळलं आहे, अं, ठीक आहे, पण मग नंतर माझं इथं असं आहे की नकोच करू तू अबॉर्शन, नकोच करू. मॅडम, मी नाही सांगू शकत ना मॅडम घरी, मी मला मारूनच टाकून मॅडम. मॅडम, काही तर इलाज असेल ना मॅडम, करा ना मॅडम. हे बघ, रडू नको तू, रडल्यानं काही नाही होणार. आणि एकदा तर घरी सांगून दे. काय करण तुझ्या घरचे लोक? कोणी आपल्या मुलीला असं मारत नसते, काही करत नसते. तू सांगून टाक. आणि तसंही पण तुमचं लग्न जुळलेलं आहे ना, मग काय करणार ते? जास्तीत जास्त दोन शब्द बोलणार, तुम्हाला मारणार, अजून एक दोन चापटा मारण, बाकी काय करणार? आता सगळ्याकडून गलती होते, होते कधी कधी होऊन जाते. पण मग आता लग्न करत असल्यावर तर काही प्रश्न नाही राहिला ना. मग घरी सांगून दे ना, ठेवून घे द्यायचं, ट्रीटमेंट लावून घे इच्छी माझ्याजवळची, ठेवून दे, काही फरक नाही. आज नाही उद्या तुला लग्न झाल्यावरही ठेवणेच आहे ना, ह्याच मुलासोबत लग्न करणार आहे ना तू, मग ठेवून दे ना. का होऊन राहिलं? फक्त एक घरी सांगायचं आहे तुम्हाला, घरी सांगून द्या. चार महिन्यांनी लग्न होतेच. चार महिन्यांचं कशानं लग्न करते ग? आताच करून घे ना. हां, चार महिन्याचं काय आहे असं? मॅडम, आमचं ते भविष्य पंडितजीनं सांगितलं चार महिन्यानंतर करायचं म्हणून, नाही तर मग अं, आमच्या जीवनामध्ये अडथळे येत अस येणार म्हणे, असे म्हणे. त्याच्यामुळे ना अं, ह्या सूरजच्या आहे ना, याचं नाव सूरज आहे, याच्यासोबतच माझं लग्न जुळलेलं आहे. तर सूरजच्या आईनं, निर्मला मामीनं अं, सहा महिन्यावर टाकलं होतं, आता दोन महिने निघून गेले. अगं तसं काही नसते, तसं काही असते का ग? तसं काहीच नसते ग. आ तू तुझ्या घरच्या लोकांना सांग समजावून. आणि तुम्ही इकडे या भाऊ, या इकडे. बघा, ते तुमचं काय आहे अं, पंडितजी, हां पंडितजीचं जे काही आहे ना तसं काही नसते. त्याच्यापेक्षा ना महत्त्वाचं तुमचं ही परिस्थिती आहे. आज जर तुम्ही अबोर्शन केलं ना कुठे जाऊन, मी करणार नाही पण बाकी ठिकाणी अजून कुठे केलं ना तुम्ही, तर समोर जाऊन तुम्हाला दोघाला त्रास होईल ह्या गोष्टीचा. मग समोर जाऊन राहते नाही राहत. एक तर आता कसं ना लवकर राहायला पाहून नाही राहिला अं, कोणालाच लय प्रॉब्लेम येऊन राहिले बरं राहण्यामध्ये, भाडं राहण्यामध्ये लय प्रॉब्लेम येऊन राहिले. त्याच्यामुळे सांगत आहे मी तुम्हाला एक डॉक्टर म्हणून. तर अं, घरी सांगून द्या सगळं काही आणि आम- माझ्याजवळची ट्रीटमेंट लावून घ्या, मी करते तिचा इलाज. पण असं काही करू नका तुम्ही. लग्न जोडलं असल्यावर तर काही प्रश्न नाही आहे ना तुमचा, मग काय एवढे घाबरायचं आहे? चार महिन्याचं लग्न आता करून घ्यायचं पंधरा वीस दिवसामध्ये, असं काय आहे? त्या लग्नासाठी पंडितजीच्यासाठी तुम्ही एका जीवाला हे करून राहिले. ऑलरेडी तिला तीन महिने झालेले आहे. समजते का तुम्हाला? समजून राहिली मी काय म्हणत आहे?
हो मॅडम, समजून राहिलं समजून राहिलं तुम्ही काय म्हणत आहे मला समजून राहिलं. ठीक आहे, आम्ही बघतो काय करायचं तर सांगते, घरी सांगायचा प्रयत्न करते आणि सांगतो सांगतो. ठीक आहे, thank you madam, thank thank you thank you.
आणि तू बाळा टेन्शन नको घेऊ ग, टेन्शन नको घेऊ, रडू नको रडू नको. तुझं मला वाटते तू खूप दिवस झाले रडूनच राहिली वाटते है ना, तुझ्या चेहऱ्यावरून वाटत आहे मला आजही रडली वाटते. अगं रडत नको, रडू नको, अशा ह्याच्यात रडणं बरोबर नाही, टेन्शन घेणं बरोबर नाही बरं. तुला सांगते टेन्शन घेऊच नको तू. कशाचं टेन्शन घेत आहे का? तुझं लग्न जुळलं आहे या मुलासोबत तर मग कशाला टेन्शन घेते? आ एवढं टेन्शन नाही घ्यायचं. आज ना उद्या सांगणेच आहे तुम्हाला, आणि लग्न झाल्यावर तर होणारच होतं ते. काय झालं एवढं काही हे नाही आहे. इथे दवाखान्यामध्ये भरपूर पेशंट येतात अलग अलग टाईपचे, तुमचं तर लग्न जुडलेलं आहे, मग कशाला एवढं घाबरायचं? जाऊन घरून बिंदास सांगून द्या, जेव्हा हे होईन तेव्हा होईन, समोर बघायचं. एवढं काही नाही. कोणते आई वडील असे हे नसते करत, मारत नसते. हां तुम्हाला बोलेल, तुम्हाला दोन चापटा मारेल, अजून काय होईल जास्तीत जास्त, पण समजून घेईन ते पण, समजून घेईन, लावून देईन तुमचं लग्न लग्न लगेचच. ठीक आहे मॅडम, सांगतो आम्ही घरी, घरीच सांगतो आम्ही.
छा बहीण तर माहिती असं डोकं दुखून राहिलं राणे, मला काही समजून नाही राहिलं कसं करावं काय करावं. त्या डॉक्टरीने एवढं भाषण दिलं आम्हाला, हा केलं तर नाहीच नाही परत तुम्हाला तसं मनेच नाही ते करतो बा म्हणून, पण भाषण एवढं दिलं का काही समजून नाही राहिलं. मग असं वाटते घरीच सांगा, घरी सांगितलं ना राणे बस झालं. मला माया बाप असा झोडप नाही का नाही, पट्ट्यानं पट्ट्यानं झोडप ना, काही विचार नको.
घरी नको सांगू रे तू, घरी सांगलं ना माया आई मला जिवंतच सोडणार नाही. मी नाही बाबू, घरी नाही सांगत, घरी नाही सांगत, ते डॉक्टरांच्या मतानं नको ऐकू, घरी नको सांगू तू, दुसरं काही पर्याय का, घरी नको सांगू.
काही नाही, या पोट्टी चाललं, ही पोट्टी नुसती लढूनच राहिली बिनकामाची, घेणं नाही देणं. देवाचं ते होईना साध ना उद्या. नाही सांगत मी त्या पहिले, मीच नाही सांगत घरी. मीच तर सांगितलं की म्हटलं ना तुझ्या पहिले मला झोडपणार आहे तुला, मग मला कमी नाही मारणार आहे मला तुला तुला माहिती आहे का तुझ्या पहिले मी नाही सांगत ना. हा पर्याय दुसरा काढू आपण. ते डॉक्टर नाही म्हणते आणि ते म्हणते तीन महिन्यात असल्यावर लय जास्त झालं म्हणते, ते ऑपरेशन करणं बरोबर नाही म्हणते. तर तिचंही ऐका लागेल ना, तुला बी काही धोका नाही झाला पाहिजे ना. मग तिचंही ते डॉक्टर म्हणते तिला समजते, तिच्या मतानं ऐका लागेल ना, आपल्या मतानं का करायला लागेल का आपल्याला ते नाही म्हटल्यावर काय बोला नाही. पहिले डॉक्टरने काय म्हणे, हिची कॅपॅसिटी नाही म्हणे, वयान लहान आहे म्हणे हा तर पहिलं पहिलं आहे तर असं नाही करायचं म्हणे तुम्ही, अशी म्हणे ते डॉक्टर. मग काही आपण रिस्क घ्यायची, मी तर नाही घेत बा रिस्क, मी आता करणं करणार नाही ते तसं, ते राहू दे, आपण काही ऑपरेशन करू नाही. तुला म्हटलं ना एका शब्दात नाही सांगत म्हणून घरी, मी नाही सांगत ना, तुम्ही नको सांगू घरी, काही नाही काही करू पर्याय करू आपण.
अरे पण तुम्ही करता काय रे मग? घरी सांगायचं नाही तुम्हाला, ऑपरेशन करायचं नाही तुम्हाला, काहीच करत नाही तर मग करता काय तुम्ही? एक तर तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल तर हिची कॅपॅसिटी नाही आहे, हे वयानं लहान पडते आणि बरोबर आहे ते डॉक्टरचं पहिलं पहिलं हे आहे तर नाहीच करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना तुम्ही घरी सांगत नाही म्हणता, मग करता काय तुम्ही? सांगून टाकणं नाही तर सुरज घरी सांगून टाक, काय करण जास्तीत जास्त मग
हो राणे, तू काय गोष्ट करू राहिली? नाही नाही, घरी नाही सांगायला लागत. घरी सांगितलं ना तर लई बदनामी होईल, माई बी बदनामी, तिची बी बदनामी होईल आणि व्हायची व्हा, पण नजरेतून उतरून जाऊ आम्ही दोघे जण. लग्नाच्या पहिले असं कांड करून करून ठेवलं ना, सगळ्याच्या नजरेतून उतरून जाऊ.
हो, मी बी तेच म्हणून राहिली होती <laughs> मी बी तेच म्हणून राहिली होती. मला ना सगळ्याच्या समोर मी डोळ्यात डोळे घालून पाहू शकणार नाही, बोलू शकणार नाही. लग्न झालं तरी मी नाही करू शकत. मी घरी नको सांगू रे सुरज, दुसरं काही पर्याय काढणार रे सुरज, घरी नाही सांगू रे. हा बा, आता तुम्ही काय करता तर मी तुम्हाला काय सांगू बाप्पा, तुम्ही आता दोघे दोन्ही काम नाही करत म्हणता, नाही हे नाही ते काय करता तर काय सांगा आता तुम्ही. एक तर तुम्ही असं काम करून ठेवलं. सुरज, इथं काय आणलं रे वावरात? तुला वावरात काय आणलं?
इथं बोलासाठी आणलं, काय करायचं काय नाही करायचं हे विचार विचार आणि रोशनीचाही पाहा लागेल का नाही, रोशनीला बोलायला लागेल का नाही म्हणून आणलं. आता घरी तुझ्या घरी गेलो असतो तरी सगळे असते, माझ्या घरी गेलो असतो सगळे असते, तिघा जणाला असं बोलता आलं नसतं, हिच्यासोबत मला व्यवस्थित बोलता आलं नसतं, म्हणून इथं आणलं वावरात. वावरात कोणी राहत नाही उन्हाच्या पारी.
हो बरोबर आहे, पण तुमचा काही पर्याय निघालाच नाही ना. एक तर ते डॉक्टरीन तशी करत नाही, म्हणजे दुसऱ्या डॉक्टरीन जवळ जाल तुम्ही तर तेच होणार आहे का? काहून काय तुमचं लग्न व्हायचं आहे आणि लग्नाच्या पहिले असं कोणी बी करत नाही, इनलिगल राहते ते काम तर करणार नाही. आणि एक तर हिचं वय कमी पडून राहिलं आणि माय मतान तुम्ही नकाच करू, लग्न होणारच आहे आणि तुमचं सांगून टाका ना घरी.
पाहतो पाहतो काय करायचं तर पाहतो, थांब तू एक दोन दिवस जाऊ देतो, पाहू काय करायचं तर.
काय ना रे सूरज, सांगू नको ना रे सूरज, तू हे काय नाही, तू पोरग होय पण मी तर पोरगी होय ना, ना करे मी नाही, नाही तर मी बाय तू जर सांगितलं ना मी विहिरीतच जीव देतो बाबू.
बरोबर ठीक आहे, नाही सांगत नाही सांगत.
तुला पागल गिगल झाली का रोशनी? हा असंही नाही तसंही नाही, त्याचं डोकंही नाही चालू देत नाही काही नाही, तू घरी नाही सांगशील तर मग काय करशील? ते जीवाला धोका होऊन राहिला ना बिनफालतू भयाडे, काही नाही काही तर करावंच लागेल ना.
थांब राणे, बोलू नको तिले, तिला काहीच नको बोलू, तिचंही बरोबर आहे आणि माझ्या बरोबर आहे आणि तुझे बरोबर आहे, सगळे तिघे जण तिघाच्याच ठिकाणी बरोबर आहे. पण नाही का कसं आहे, ज्याच्यावर परिस्थिती आली ना त्या ठिकाणी त्याची परिस्थिती वेगळी राहते. आता कसं आमच्यावर परिस्थिती आली तर आम्हाला विचार करूनच वागावं लागेल. तर तिचंही बरोबर आहे, ती पोरगी होय, तिच्यावर जी बितून राहिली ना ती मायावरही नाही बितून राहिली, त्यावरही नाही बितून राहिली. हां, तिच्या मनात जे आहे ना ते वाला तिचं बरोबर आहे, तर त्याच्यामुळे मी तिच्यासोबत आहे. आता मिस करतो काय करायचं काय नाही करायचं मिस करतो. आणि रोशनी तू काळजी नको करू, तू बिंदा झोप, दोन चार दिवस जाऊ दे, चार दिवस मी पाहतो काय करायचं, तू टेन्शन नको घेऊ फक्त.
ठीक आहे ठीक आहे. काय करता बापा तुम्ही, काय करता, मला काही सुचून नाही राहिलं ना. असं काय करणार आहे रे तू, दोन चार दिवस पाडतही नाही म्हणतं आणि आई बाबाला सांगतही नाही म्हणतं. निर्मला काकू समजून घेईन ना, काय तुम्ही बी एवढं टेन्शन घेऊन राहिला होय ना स्वयं चांगलं. तुम्ही एक तर पहिलीच गलती करून ठेवली, त्यातल्या त्यात तुम्ही सांगत नाही म्हणता, डॉक्टरींना तसंही म्हणलं. हा आणि समोर जाऊन तुम्ही इकडून तिकडून कसंही करून पाडून नाही टाकलं ना तरी पण का नाही काय होणार माहीत आहे का, तिले राहिलं नाही म्हणजे मग लग्न झालं तुमचं, त्याच्यानंतर जर तिले राहिलं नाही तर मग तिकडूनही मग तुम्हालाच प्रॉब्लेम जाईल ना. त्याच्यापेक्षा असे करूच नका, तुम्हाला सांगतो मी, करूच नका असं. सांगून टाका बिंदास सांगून टाका, घरी सांगून टाका, काही नाही करत निर्मला काकू शिवाय then बोलन मारन, हां तेवढं सहन नाही करू शकत का तुम्ही? आणि रोशनीला तर मारणार नाही नाही तिची आई, असं माहीत पडल्यावर असं झालं बा म्हणून तर शिवा गिवा दे ना, अशा याच्यात मारते काय आई? नाही मारत, काकूही नाही मारत. हा तुला काय माहीत आहे बाई, माई आई माई आई तुम्हाला मारून टाकन, मारणं जाऊ दे, मारूनच टाकन तिले, तिले मायावर लय विश्वास आहे आणि मी ना तिचा विश्वास तोडून टाकला. माई कशी असो माहित आहे का, तिने माझ्यावर विश्वास लय आहे. मी ना तिचा विश्वास ना सारा तोडून टाकला. माझ्या बाबाच्या समोर मी नजर नाही मिळू शकणार माहित आहे का. डोळ्यात डोळे टाकून मी पहिले वागत होती ना बिंदास, तशी वागणार नाही आता. माय ना सगळं जीवन बरबाद होऊन जाईल मला ना कोणाच्या समोर ना तोंड खोलाची जागा राहणार नाही असं केल्यावर. सगळेजण मला ना अशीच करत जाते आणि भांडणं ते काढन, तू असं केलं लग्नाच्या पहिले, तू असं केलं, असे सगळेच जण म्हणून मला.
रोशने तू काळजी नको करू, तू इज्जत माझ्या हाती आहे ना, मी आहो ना त्यासोबत, तू इज्जत जाऊ देत नाही मी. बस तू माझी जिम्मेदारी आहे आता, काय करायचं काय नाही करायचं. तू हे बाय आपण पाडू नाही, आपण काही ऑपरेशन करू नये. हां, आणि आई वडिलांना सांगायचं काम नाही पडत. मी विचार केलेला आहे तसं करू आपण. ते मी तुला सांगत नाही आता, राणीला सांगत नाही, तुला सांगत नाही, फक्त मला दोन दिवस विचार करते आणि दोन दिवस नाही का ॲडजस्टमेंट करायला वेळ दे मला. दोन दिवस नाही देऊ शकत का तू रोशने?
हा ना देऊ शकतो ना, काऊन नाही देऊ शकत, देऊ शकतो ना.
तू मला एक सांग, तू माझ्यासोबत कोणत्या परिस्थितीत आली तयार आहे का नाही आहे?
आहे ना, आहे, त्यावर प्रेम केलं ना मी ना.
बस तर झालं बा, तुले मी सगळं काही बरोबर करतो तुला, फक्त माझ्यासोबत राह, कोणत्या गोष्टीला नाही नको म्हणतो म्हणजे झालं. तू प्रेम केलं ना तुझ्यासाठीच करत आहे मी एवढं सगळं, तर आपण पाडू बी नाही, आपण काहीच नाही करू. आणि आई बाबाला सांगू नये, बरोबर. मी माझ्या डोक्यात एक विचार आलेला आहे तसं करू आपण. काही दिवस फक्त हे आपले नऊ महिने निघेपर्यंत, बाकी नंतर पाहत बसू मग काय करायचं काय नाही करायचं. एकदाच मग सगळ्यांना माहीत पडलं का असं झालं बा म्हणून याच्यासाठी, तर मग ते सगळे आपल्याकडून काही दिवस फक्त काही दिवस जोपर्यंत त्याले घरच्या लोकांना हे होत नाही तोपर्यंत काही दिवस आपल्याला काढायला लागते. तर बाहेर माझ्या डोक्यात वेगळा विचार आहे.
मला तर सांग रे काय विचार आहे तो.
नाही आता नंतरच माहीत पडेल राणे, टेन्शन नको घेऊ तू बी, काही वाईट नाही करणार आम्ही.
बरं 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 ठीक आहे मग चला घरी लवकर चला. तसे बी माय बाबा वाट पाहत असन, तुलाच माहीत आहे ना माय बाबा कसे आहेत. अजूनही लग्न झालं मायावाला पण मला इकडं तिकडं सोडत नाही एकटं. हां अं, पटकनच अं, राणी मला उशीर झाला तर राणी कुठे आहे राणी कुठे आहे करते मायले मायले अं, जगू नाही दे, मी लवकर गेली नाही तर. हां दहा वेळा मायले विचारत जात तुम्ही पाठवलं केले तुम्ही पाठवले केले असं पोटीला पाठवले केले असं म्हणते माय बाबा. चल लवकर घरी. हो चाल चाल.